मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मी Sachinbhau Kadam sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. या म्हणीप्रमाणे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बागा विभागा विभागाच्या बाबतीत हा विषय आहे. मित्रांनो, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जी काय आपल्या खाजगी हद्दीमध्ये जे वृक्ष आहेत, झाडं आहेत, या झाडांची जर आपल्याला अडचण येत असेल तर ती तोडण्याची परमिशन घ्यावी लागते त्या संबंधित बागा विभागाकडून. तर मित्रांनो, नियम अटी काय आहेत हे आधी समजून घ्या, मग आंधळं कसं दळतंय आणि कुत्रं कसं पीठ खातंय ते तुम्हाला समजून येईल. मित्रांनो, जर समजा एखादं झाड तोडायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण अर्ज करतो, त्या अर्जामध्ये ते झाड कशाला अडचण करतं? एक तर तुमच्या बांधकाम झालेल्या बिल्डिंगला धोका आहे म्हणून अडचण करतं. दुसरं, त्या झाडाला कीड वगैरे लागली आहे की ते कधी उमणू पडू शकतं असं आहे, किंवा तुम्ही बांधकाम करणार आहात तर त्या बांधकामाच्या मध्येच ते झाड येत असेल तर ते तोडणं गरजेचं आहे. तर मग बांधकाम परवाना असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अन्य काही कारणं असतील पण ते पुराव्यानिशी कारणं ही जोडावी लागतात आणि त्यानंतर बागा विभागाचे अधिकारी येऊन त्याची पाहणी करतात आणि आपल्याला झाड तोडायसाठी परमिशन देतात. पण देत असताना पण काही नियम आहेत आणि त्यातला नियम बघा. एक तर नियम असा आहे, कोणतं झाड तुम्ही तोडणार आहात त्या झाडाचं एक अंदाजे वय त्यांनी ठरवतात. समजा एखाद्या झाडाचं वय दोन वर्ष आहे तर त्या व्यक्तीकडं मिनिमम एका झाडाच्या बदली अडीच हजार रुपये डिपॉझिट ठेवून घेतले जाते आणि त्या बदली पाच झाडं तुम्हाला लावावी लागतात, दुसरी नवीन झाडं लावावी लागतात त्या एका झाडासाठी. दुसरी गोष्ट, जर समजा एखाद्या झाडाचं वय दहा वर्ष आहे तर तुम्हाला दहा झाडं लावावं लागतात, कारण ते दहा वर्षाचं तुम्ही झाड तोडलं आणि ही झाडं तुम्ही लावल्यानंतर ते तीन वर्ष तुम्ही जगवता याचे पुरावे तुम्हाला द्यावे लागतात. आता आतापर्यंत किती परमिशन मिळवल्या आणि किती झाडं लावली, किती ती वाढवली हे आजपर्यंत मला माहिती आहे किंवा नाही, मला माहिती नाही. तर मित्रांनो, आतापर्यंत ही जी झाडं तीन वर्ष लावली गेली किंवा चार वर्ष लावली गेली, त्यानंतर महानगरपालिकेला प्रति झाडामागे अडीच हजार रुपये जे भरलेले आहेत ते पैसे तुम्हाला तीन वर्षाच्या नंतर ती लावलेली झाडं प्रत्येक झाडामागं जे काही झाडं लावली गेली त्या झाडांना जगवल्याचे पुरावे द्यावे लागतात. म्हणजे झाडं लावली त्यावेळेची फोटोग्राफी वगैरे आणि तीन वर्षानंतर ती झाडं कशी बदलली, किती मोठी झाली याचे पुरावे दिल्यानंतर ते पैसे आपल्याला रिटर्न मिळतात. मित्रांनो, सांगली महापालिकेच्या मध्ये मी आज चौकशी केली, संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे काय फोन केला, संबंधित अधिकारी म्हणजे तिथं क्लार्क म्हणून आहेत, त्यांच्याशी मी फोनवर चर्चा केली. त्यांनी मला सांगितलं की आपल्याकडे पंचवीस ते तीस लोक दरवर्षी पैसे रिफंड घेतात. मित्रांनो, महानगरपालिकेकडे मी माहितीच्या अधिकाराखाली त्यांच्याकडून आतापर्यंत जे पैसे रिफंड गेले त्यांनी काय काय पुरावे दिले हे मी काढणार आहे. कारण का जर का झाडं लावलीच नाही, जर का झाडं तीन वर्षे जगवलीच नाही तर पैसे रिफंड जातातच कसे? त्याच्यामागे काय गोल बंगाल आहे? म्हणून म्हणलं आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशातला तर प्रकार नाही ना, याची माहिती मला घ्यावी लागेल आणि त्यासाठी मी बागा विभागाकडे माहिती अधिकार टाकतोय की गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे रिफंड पैसे गेले त्यांनी लावलेली झाडं ती कुठं आहेत, त्यांचे पत्ते काय, ती किती वाढवले आणि कशी वाढवलेत त्याची मी सगळी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मी सांगली मिरज कोपरशहर महानगरपालिकेचं मानतोय, पण तमाम महाराष्ट्रामध्ये सुद्धा हाच नियम आहे आणि तमाम महाराष्ट्रामधल्या सुद्धा महापालिकेमध्ये असं चाललेलं आहे. तर आपण जागृत राहा की जेणेकरून हे काही नियम आहे ते माहीत करून घ्या आणि कुठेही फ्रॉड होऊ नये याची दक्षता घ्या आणि कोणतीही झाडं तोडत असताना परमिशन घ्या, एवढीच विनंती करतो. आणि मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.